गणेशाय नमः। अध्याय त्रेपन्नावा चंद्रांगद वर्णन। श्री गणेशाय नमः। करंतु आदि सर्वासी प्रियत्यंत भार्गवासी रक्षिसी सुरवर वर्गासी धरी वर्गासी तया नमो। इळाधर म्हणे पार्वती कथा एक पुण्यक्षिती पुण्यंकुर वृद्धी पावती शयाजाती दोषविकार मालदेशी कर्णनगर तेथे चंद्रांगद नृपवर इंदुमती पत्नी सुंदर वचनी तत्परपतीच्या राजाती पराक्रमी आणि माधी गुणे पूर्णकामी सर्वशास्त्रार्थवित सत्कर्मी व्रतनेमी सदाचारी यज्वादानी महात्यागी वेदवेदांगज्ञ विरागी अमर्तो शिविले विभागी जय सुरवर्गे तो शिवी जय सुधर्म सभाती सुंदर पाच परत पद्माकर हिरे लाविले अपार स्तंभ रविकांचे अश्माचे दीप्ती अति झळाळीत एक प्रतिमा बहुभासत रत्नस्तंभी विराजित मृदुवस्त्रने असतील नीललोहित पीतवर्ण विचित्र विचित्र भास्ती पूर्ण इंदुमतीपती सेवन करी सद्विपती व्रत धर्मशिवा व्रत तत्परा शिवी सुर सास्वानी शिवशिवरा गृजकाजी जय व्यग्रा देवता तिथी पूजित धर्मशिव नृपनंदन त्यात प्रार्थिले झाले प्रधान एकेकाळी दैवगती करून मृगयार्थवन शिविले निळ कंजुक अंगी घातला निळोशन निळोश्रण मस्तकी शोभला उपवास निळा धरिला फुल लाविला मस्तकी गोधा जन्म अंगोळीसी शस्त्रिका कोटन अशी शस्त्रे धरली निज करेसी परा पारदेशी फिरदले चंचलाश्वरी उरावडला चापबाण धरिला झाला तैसाची साधनी कराला प्रधानी धरिला तुझी वेश विवेक चंद्रागत परधीसी प्रवेशला विद्यावनासी मदमत्सरासी मृगासी मारी वेगेसी नृपाळ तरस ससे श्रुकर वृक जंबुक लावे तितर मृगभक्षी वनचर मारिया पारवनंदरी. विद्याकर्ण नगरा पाठवित आपण विद्या भ्रमत तव देखील राक्षस अद्भुत कामर्कद अहंकृती राक्षस क्रोध देखून राजा झाला कंपायमान जैसा शीत ज्वर येऊन प्राणी जाण पीडा पावे कामना धरी मुखापासून अशा राक्षसी झाली निर्माण भरते नेत्रापासरिले वदना गगन स्पर्श मस्तकी भयंकर शीस पसरले अतिविशाल रूप देखिले राज्य सैन्य बळद झाले कोणी पावले यमसदना कोणी मूर्छित पडली भूमीवरी पुढे आली जव निशाचरी अति क्रूर घोर तरी देखे नेत्री नृपासी कामंती सुंदर धनु देखून आले ते चुंबनो कामे मोहित होऊन नृपालिंगन देव भावे राजा सापडला देखून धावले सेवकानी प्रधान सेवका ते भक्षून घातले प्रधान निज भागी तव रायासी अवकाश झाला तात्काळ पळू लागला राक्षसी गवसी तयाला पुढे देखिला प्रपंचका प्रपंचकासार विवेके राक्षसी भय मानून सरोवरी झाला निमग्न तेथे नागकन्या पातळ घेऊन क्रीडे लागून पातल्या लावण्य खनी पद्मिनी वस्त्रालंकार भूषणी सर्वापूर्णेंदु वदनी यनंगमूर्ती प्रगटल्या नागकन्या पुस्ती दया रायासी तू कोठून आलासी कोण आमचा आहेसी नामासी सत्य सांगाये ऐकून पद्मिनीचे वचन बोले त्या नृपनंदना माझे चंद्रांगदाभिधान हे अंगदापासून आजाहालो मालदेशी कर्णनगरा तेथील असमी नृपवर अशा राक्षसी भयंकर देखुनी सत्वर पळालो प्रपंच सल्ली झालो मग्न मनी कामिनी धरली धरुण उचले ते केले निवेदन सेना संपूर्ण भक्षिली सर्व जल प्रसादे करुणा जिवंत मी आहे अजून. ऐसे ऐकून त्यांचे वचन नृपाला गुण बोलती नाकंत्या मंदे जायासी तुझा भाग्य निश्चयसी राक्षसी बहिणे पळालासी तरी अचाट लाभ लाभला. घरच्याही दटाविला क्रोधे कोणी एक बाहेर पडला पुढे धनकुंभ सापडला त्याच्या भाग्याला कोण जाणी. तैसी राक्षसी भयने पलायन करुणी सरोवरी गालासी मग्न. तरी आम्हा पद्मिनी ऐसे निदान तुझ लागून सापडलो आता पती होय आमुचा विलास भोगी सर्व सुखाचा भोगनाग कन्येचा अतिदुर्लभ मानवासी. ऐसे कोणी त्यांचे वचन बोले पुन्हा नृपनंदन एक पत्नी व्रत घेऊन असे परपत्नी मातृव्रत सममंश प्रसृत झाले ते धर्मराज बोलिले. परद्रव्यांधळे परद्रोह न करीती परद्वार माते समान परनिंदे विषयी मौन सौम्य साधविक संपन्न वेदाध्ययन करती जे सदा करती पूजन व्यखंड भगवंताचे ध्यान शरणागती पालन निसिद्धी चरण न करते विधीचे करते प्रतिपालन ब्राह्मण पूजन स्वधर्मी रीते संपूर्ण अतिथी पूजन प्रियतर तैसे धर्मान त्रिवर्णाचे शासन करावे दिशाचे न करता अन्यायाचे बंधन करते तयासी स्नान संध्याचे भगवान स्वेदाध्ययन देवर्तार्जन अतिथी वैश्वदेव जाना ब्राह्मण कर्म षडविध. आता त्रय्याचे क्षत्रियाचे धर्म शौर्य कर्म जन्मी सीमा मने तेज म्हणे शासना समा कोण उल्लंघन करी त्याचे आकाश पडल्या तुटून न डळमळी जाणो प्रमाण दक्षिणोत्तर मारुते जाना मेरुजान हलेना या नवन धीर संपन्न आता दक्ष म्हणावे त्या जा त्याला गुण. तरी सूर्य फुलाव कोण करी जेवी सूर्याचे तसे जे समय जे कारणे ते समय ते देखणे देखून से ते रहाटणे दक्ष म्हणणे या नाव. आता युद्धाचा ठया पलायन शत्रुसे पाठवून लावून सन्मुख कुठे ठेवून जिंकून अशा पावणे यशा पावणे अत्यंत कल्पतरुसी होय कारणे ऐसे जे दान देणे नाही कोणासे वांजने दान म्हणणे या नाव आज्ञाभंग न करती निकटंक वसुमती राखणे ते ईश्वर स्थिती क्षत्रिय अति प्रिय गुण. आता वैश्यांचे तीन गुण ते मी तुझ सांगेना कृषी रक्षक वाणिज्य गुणा कृषी गोरक्ष वाणिज्य गुणा कुटुंब भंग करावे तिन्ही वर्माचे धर्म ते गतरेना सुगम पर्यातिथी पूजन परमा करणे सर्व सर्वर्णासी ऐसे कोण नृपवचना ना कन्निका झाल्या किन्ना मग करत्या झाल्या धिक्कारणा म्हणते नृपनंदन अभाग्य सूर्यप्रकाश दशरीशा परिगंधर्भांधकार की चंद्रोदय वायसा फुटस फुटते डोळे.
निधानाचे वेळे अभाग्य आंधळ्याचे डोहाळे सुंदरांगनाचे मिळे नपुंसक फळे तै काळी तैसे आम्हा ऐसे निदाना प्राप्त झाले अनायासे करुणा ढकली पाये करुणा अभाग्य पूर्ण जाणावा ऐसे बोलून यासी बेडी घातली घायासी परिदुःखित झाल्या मानसी त्या गीता जवासी मीन जैसा इकडे राक्षसी जळबाक्षुण केले स्वस्तना लागुना ठाई होते जे शैसन्या ते नगरा लागून पातले छप्पर पर्यंकी मदी राजलोचन भित्ती मंदी विलास गुण विरक्ती विलोकती पतीसी तो आले सेनाचर नृभुऱ्या करती विस्तार राक्षसी भय नृपवर सर्व जळे बुडाला नेनो जळचरे भक्षिला हे बुडून प्राण गेला हे न कळे कवनाला अनुनगराला नृपवीना कोणी दूतांचे वचन पडली पर्यंका बरोना महामूर्छा सावरोना दुःखार्ण निमग्न जाखाली सखी आघातली पवना शिंपिता शीत जळे करुणा सावध झाली अरुदना करीत जलपन दुःखाचे वृक्षस्थळी शिरवदन पेटीत स्वहस्ते करुणा परमालापे दुःखी करुणा करिवल्लान शोकाचे हे भर्तार हे कांत मम सखा हे प्राणनाथ मज करुणी अनाथ केले संप्रद गमन गा सर्व वैभवा मी संपूर्ण सदा करी प्रिय वादन प्रिय करायनी भरतुर्वचन कदा उल्लंघन न करी मी अतिथी पूजनी सादर ऐसे मी प्रिया सुंदर टाकून गेलासी प्राणेश्वर भोजन निद्रा करीसी कोठे कोण करील प्रजापालन गुणार्क पावला स्तमान दिशा झाल्या शून्य तुझ वाचून स्वामी या माझे तुझे सुख गेले इह परत्र बुडाले कुळा योषिता योषिताचे गेले सुख आपल्या स्वामी विना ऐसे शोक करून दारुणा कंकणे टाकली फोडोना वस्त्रे भूषणे तोडोना टाकली महिभरी निरंजन जो निराकार परब्रह्म पदात्पर तो दास देऊनी साकारा करी उद्धार जनाचा। इति श्री गणेश पुराणे उपासना खंडे चंद्रांगद वर्णन नाम श्री पंचशतम अध्याय।